आणि चॉकलेट आणलं ती मी तू.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता रुद्राक्षला शाळेत सोडलं आहे आणि आत्ता चालले मी घरी. काल मंगळवार होता, तर मार्केटमध्ये गेले ते, म्हणजे व्हिडिओ का नाही काढणं झाला, कारण की मैत्रीण पण सोबत होती आणि आम्हाला मेन म्हणजे भरपूर खरेदी करून 1 वाजेपर्यंत परत यायचं होतं. त्याच्यामुळे एवढी घाई होती की व्हिडिओ वगैरे काहीच नाही काढला आणि माझं नेट संपले. तर आता काय माहीत 2 दिवस तरी व्हिडिओ नाही यायचे माझे. तर म्हटलं चला काढून ठेवूयात, कारण की कधी कधी कसं होतं की काढणं नाही होतं आहे. आता काल सुट्टी होती तरी काढणं नाही झालं आणि रुद्राक्षला पण सुट्टी असेल तर मग बाहेरच नाही आलं की मग जास्त करून काढणं पण नाही होतं. म्हणून म्हटलं चला आज काढूयात. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो चला आता राहिलेलं काम आहे ते करून घेऊयात. सो आज घेतली होती अंडा पोळी बनवायला, म्हणजे तशी खूप दिवसातनं बनवत आहे मी, तर म्हटलं चला व्हिडिओ पण बनवूयात. तर आज आहे मंगळवार आणि ती पहिली क्लिप आहे ना ती मला वाटते गेल्या बुधवारची आहे. हो, गेल्या बुधवारची आहे, कारण की मंगळवार असेल तर शाळेत सोडायला हेच जात आहेत सुट्टी असल्यामुळे. आणि मग हे शाळेत सोडायला गेले, बाकीचा स्वयंपाक होता तो सगळा पटकन स्वयंपाक, वरण भात चपात्या वगैरे करून घेतल्या, मला थोडीशी भाजी बनवून घेतली आणि मग नंतर ह्यांच्यासाठी बनवायला घेतली अंड्याची पोळी. तर त्याच्यासाठी मी ना म्हणजे मिरच्या जास्त तिखट नाहीत म्हणून मी 4 मिरच्या घेतल्या, कारण की मला 3 अंड्याची पोळी बनवायची आणि अंड्याची पोळी थोडीशी तिखट असेल तर चांगली लागते आणि तिखट थोडंसं कमी पडलं तर मग नाही चांगली लागते, म्हणून मी 4 मिरच्या घेतल्या. एक मोठ्या साईजचा कांदा घेतला, अगदी जेवढा बारीक होईल ना आपल्याला, म्हणजे जेवढा बारीक होईल तेवढा बारीक कट करायचा आहे. तसा मी कांदा पण खूप बारीक कट केला, कोथिंबीर पण बारीक कट केली आणि आता हिरवी मिरची आहे बघू शकता, ती पण जेवढी बारीक होईल ना, म्हणजे एरवीच्या भाजीला मी थोडीशी मोठी मोठीच कट करते, पण ह्याला ना खूप बारीक कट केलेली आहे. आणि आत्ता मी हे सगळं एकाच भांड्यामध्ये मिक्स करून ठेवणार आहे आणि ह्याच्या 2 पोळ्या आहेत त्या बनवणार आहे, कारण की मला 3 अंड्याच्या 2 पोळ्या म्हणजे 2 पोळ्या बनवायच्यात, कारण की एका अंड्याची एक बनवली तर ती खूप छोटी होती, म्हणून म्हटलं की एक पोळी 1.5 अंड्याची बनवूयात. तर मग मी सगळं साहित्य काढलेलं आहे ते एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि आता आपला तवा छान गरम झाला होता तर लगेच त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि आत्ता घ्यायचे आहेत अंडे फोडून. तोपर्यंत म्हटलं तवा तर अगोदरच मी गरम करायला ठेवला होता कांदा वगैरे कट करताना, कारण की माझा स्वयंपाक हो सकाळी झाला होता आणि आत्ता मी हे बनवत होते दुपारी, म्हणजे ते शाळेतनं घेऊन आले की जेवणासाठी. तर त्याच्यात मी अगदी थोडीशी हळद टाकली, हळद टाकली तरी चालते किंवा नाही टाकली तरी चालते, पण म्हटलं थोडासा कलर छान दिसेल. आणि आज मोबाईलला काय झालं काय माहीत, म्हणजे सेटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर क्लॅरिटी अजिबात नाही, एरवी तरी चांगली असते. तर आज खूप खराब क्वालिटी झाली. म्हणजे मी व्हिडिओ काढत होते आणि सेटिंगमध्येच ऑप्शन आलं आणि व्हिडिओ काढताना काय झालं माहीत नाही, कारण की क्वालिटीच एकदम चेंज झाली. तर म्हटलं जाऊ दे आत्ता आजचा व्हिडिओ तर मी एकतर अंड्याची रेसिपी जास्त करून बनवतच नाही, पण म्हटलं चला क्वालिटी असं नका कशी पण महत्त्वाचं आहे की रेसिपी कशी आहे. तर मग 3 अंडे घेतले मी, तरी पण बघू शकता मधली जी क्लिप आहे ना ती रेकॉर्डच नाही झाली. 2 वेळेस मी प्रयत्न केला, पण दोन्ही वेळेस काय व्हायचं की चालू असायची आणि अचानकच मोबाईल बंद व्हायचं, म्हणजे बॅक यायचं, डायरेक्ट बॅक यायचं. 2-3 वेळेस तसं झालं. मी अंडा वगैरे सगळं फोडून टाकूस तर सेम तसंच होत होतं. म्हणून म्हटलं जाऊ दे, जेवढा निघेल ना तेवढा काढूयात. तर आत्ता मी तेवढा मसाला, मिरची थोडीशी जास्त दिसते पण तिखट नाही आणि जास्त काय वाटते, कारण की कोथिंबीर आणि मिरची कलर सेम आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की थोडीशी जास्त मिरची झाली. मग अर्ध त्यात अर्ध मिक्स केलेलं आहे ते मी अगोदर टाकलं आणि अर्ध आहे ते नंतर ठेवले. म्हणजे जास्त करून मला अंड्याची पोळी जास्त म्हणजे परफेक्ट नाही येते, बघूयात आता मला, कारण की ना ती पलटी करायची असेल ना तर म्हणजे जमतच नाही, तरी जास्त वेळ लागतो. आता गॅस मी मिडियमच ठेवलं होतं, तर म्हटलं चला आता तरी पण नाही ह्याला जास्त तेलाची नाही गरज लागत आहे, पण मला ती पलटी होत नाही ना, म्हणून मी थोडंसं जास्त तेल टाकलं. तरी पण माझ्याकडनं एका साईडने फाटली, तरी पण ॲडजस्ट केली आणि अजून थोडासा गॅसची फ्लेम जास्त केली, अगोदर खूप कमी केली होती. आणि मग अंड्याच्या पोळीला तसं काही जास्त वेळ नाही लागत आहे, अगदी 2-3 मिनटामध्ये रेसिपी तयार होती. तर बघू शकता आता ही एका साईडने पण छान भाजली आणि आता दुसऱ्या साईडने पण आपण एकदा थोडीशी छान भाजून घेऊयात. रुद्रांश तर अंडा पोळी नाही खाते, त्याला अंडं उकडून दिलं तरच खातो, नाहीतर अंडा पोळी अजिबात नाही खाते, म्हणून मग ह्यांच्यापुरतीच बनवायची होती. तर बघू शकता आत्ता ही पोळी आहे ना ही आत्ता झालेली आहे. तर आता आपण ही काढूयात आणि अजून मी तुम्हाला सेम कशी बनवली ती पण दाखवते, कारण की दोनच अंडा पोळी आहेत त्या मला बनवायच्या होत्या. ही आहे ही काढली आणि आत्ता ह्याला आत्ता पण तेलाची गरज नाही, ह्या तव्याला तर जास्त तेल नाही लागत आहे, पण ती पलटी होत नाही. मला बेसन पोळी पण ह्याच्यापेक्षा चांगली जमती, पण ही म्हणजे पलटीच होत नाही. अजून थोडंसं तेल आहे, मी अजून थोडंसं टाकलं, म्हटलं परत जर चिटकून बसेल त्याच्यामुळे परत सगळ्या तव्याला तेल लावून घेतलं. आणि आता जेवढं मिश्रण आहे मिक्स करून ठेवलेलं ते सगळं आहे ते सगळं टाकलं आणि अजून आपल्याला 1 ते 1.5 मिनटं कमी गॅसवरती तसंच ठेवायचं आहे, म्हणजे थोडीशी खालून पण छान भाजती आणि जे वरचं म्हणजे वल्लं आहे ना ते पण थोडंसं सुकतं, कारण की नाहीतर मग पलटी केली की साईडला सांडतं किंवा बाहेर निघतं. त्याच्यामुळे अगदी 1.5 मिनटं मी कमी गॅसवरती ठेवलं आणि अजून पण मी ह्याला थोडंसं तेल टाकते, कारण की अगोदरची माझ्याकडनं तुटली होती, म्हणून म्हटलं आता ही तरी तुटू नये त्याच्यामुळं. तर अजून थोडंसं तेल टाकलं आणि आता हिला पुन्हा मला तसंच होत होतं सेम, म्हणजे सगळ्या साईडनी पलटायला घेतली पण ती पलटतच नव्हती. आणि असं वाटलं की माझ्याकडनं गॅस फ्लेम थोडासा जास्त झाला आहे म्हणून थोडीशी घाई करायला गेली, म्हटलं परत करपू शकते. आणि आजच्या क्वालिटीला काय झालं आहे मोबाईलच्या की आहे ना नॅचरल तशी पण नाही दिसत, एकदम त्याच्यापेक्षा डाऊन दिसते. आता मी तुम्हाला हे दाखवते. उलताण्यानी तर मला एकटी पलटत नव्हती म्हणून मी चमचा घेतला. आता ह्याच्यामध्ये थोडासा काळपट कलर दिसतोय पण रिअल म्हणजे करपली नव्हती, एकदम छान कलर झालता, थोडासा ब्राऊन झालता पण मोबाईलमध्ये थोडासा जास्तच डार्क ब्राऊन दिसतोय. तर ही थोडीशी आहे व्यवस्थित पलटली, कारण की मी अजून एक चमचा वापरला, कारण की एक उलताण्याने तर अजिबात पलटत नव्हती. आणि ह्या साईडने तर खूप जास्त कच्ची आहे. थोडंसं अजून तेल टाकलं आणि म्हटलं की अजून अर्धा ते 1 मिनटं छान परतून घ्यावी. म्हणजे आत्ता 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 तरी जमायला लागली पोळी, कारण की कसं होतं जी रेसिपी आपण सारखं सारखं बनवतो ना ती रेसिपी जमती आणि जी खूप दिवसातनं केली तर ती जास्त करून नाही जमत आहे, त्याच्यामुळं तरी पण आत्ता येते आहे. बेसन पोळीला पण मला तसंच व्हायचं, अगोदर अजिबात जमत नव्हती पण आता एकदम छान येते. म्हणजे पीठ खराब असेल तरच कधी कधी तसं होतं, नाहीतर आत्ता छान येते. तर आत्ता ही अंडा पोळी आहे, ही पण छान परतली आहे, आता ही पण काढून घेऊयात. तर तुम्हाला हा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता मी एका ताटामध्ये लगेच खाली अगोदर चपाती ठेवली आणि चपातीच्या वरतून मग ज्या दोन्ही बेसन पोळी नाही अंडा भुर्जी पोळी ती पण काढून ठेवलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि एक मी अंडा करीची पण रेसिपी बनवलेली आहे, ती तर खूप दिवस झालं बनवली, 1 महिना तरी झाला असेल, पण अजून ती एडिट पण करायची राहिली, ती पण एडिट झाली तर नक्की चॅनलवरती आपल्या अपलोड करेन. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.